शेवटी जर सरकार यावं अशी आपली इच्छा असेल तर आपले सगळेच आमदार जे आहेत चांगल्या मताने निवडून आले पाहिजेत. आणि मला सगळ्यांनाच सांगायचं आहे, तक्रार बिक्रार केली की नाही मला माहिती नाही, पण मला एवढंच सांगायचं सगळ्यांनाच, महाराष्ट्रातल्या सगळ्या महायुतीच्या कार्यकर्त्यांना, नेत्यांना, की आपल्या महायुतीची मतं वाढली पाहिजेत यासाठी बोलूया आपण. आणि महायुतीची मतं जर वाढवता आली नाही, निदान आपल्या बोलण्याने कुठेतरी आपल्या मतावर परिणाम होऊ नये याची सगळ्यांनी काळजी घ्यावी. शेवटी सगळ्यांनाच महायुती परत राज्यावर आली पाहिजे अशी सगळ्यांचीच इच्छा आहे. ती नितेश राणेची, नारायणराव राणेंची पण आहे, अजितदादांची माझी आहे, एकनाथरावांची आहे, BJPची आहे, सगळ्यांची. त्यामुळे आपण बोलताना विचार करून बोललो पाहिजे की काही ठिकाणी एखाद्या ठिकाणी असेल काय किंवा एका समाज पक्षाबरोबर असेल त्या आमदाराबरोबर, पण अनेक आमदार जे आहेत त्यांना वेगवेगळ्या समाजाचे लोक मतदान करत असतात, कारण ते काम करतात त्याच्यामध्ये. शेवटी जर सरकार यावं अशी आपली इच्छा असेल तर आपले सगळेच आमदार जे आहेत चांगल्या मताने निवडून आले पाहिजेत. त्यांच्या मतावर कुठे परिणाम होणार नाही एवढी आपण फक्त काळजी घ्यायची. बाकी कोणाचा काय बद्दल विरोध करण्याचं काही कारण नाही.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.